आणि तसल्याच प्रसंगात ही अशी येऊन बोलते ती. आणि बोलणार मी त्याचा ती कोण आहे काय आहे त्या ज्याला मा म्हणजे मी बोलली त्यांना ती ओळखलंय आणि ओळखणार आणि ती माझा व्हिडिओ बघते म्हणून शिनाच मी बोलायला लागली. का तर मला ती सण होईना आता त्याचं ती बोललेलं. मामाविषयी काय सुद्धा बोलू नको, तुझी लायकी सुद्धा नाही बोलायची. आणि तुला तसं जर महाग बोलायचं असलं माझ्या पुढं येऊन बोल, तुझ्यात जर हिंमत असली ना माझ्या पुढे येऊन बोल मामाविषयी, मग तुला काय आहे काय नाही ते सांगते. ज्या माणसानं काय केलंय काय नाही तुझ्यासाठी पण केलंय, लय नाही थोडं नाही लय केलंय, त्याची जाणीव उशी घालून ठेव. वाटतं मला त्या माणसांचं जे तोंडावर गोड बोलते ते आपल्याला, आपल्या दुःखात येते ते आणि आपल्या विषयी दुःखाच्या टायमिंगला बोलून जाते ते. लय काय बोलायचं आहे मला त्यांच्याबद्दल. आमच्या दुःखात सहभागी व्हायला आलती का आम्हाला आमच्या माणसाला जे आमचं माणूस सोडून गेले त्याच्याविषयी वाईट बोलायला आलती. त्यावेळेस काय बोलता येत नव्हतं, कारण की ती क्षण बोलण्याचा नव्हता. आमच्या आम्ही त्या त्या क्षणाला भानात नव्हतो. आणि तसल्या टायमिंगला य ही दिलं नाही ती दिलं नाही असल्या भाषेत ती बोलली ती. म्हणजे ती माणूस निघून गेलंय त्याचं दुःख नव्हतं त्यांना, त्यांना काय दिलं नाही ह्याचं दुःख होतं त्यांना. तसल्या माणसाला माणूस म्हणायचं का काय म्हणायचं मला तर काय कळेना. दिले दिल्या घेतल्यानं माणूस काय म्हणते ते की मोठं होत नसतं. दिलं नाही म्हणून शिना मामांबद्दल माती दिशी ती पण सगळी चेहरा पाडून किंवा दुःखात असते तीच, चेहरा पाडल्या पडलेलाच असतो सगळ्यांचा. आमच्यातली मी झालं, ज्योती झालं, भाऊजी झालं, ह्यांनी झालं, वहिनी झालं, भैया, लेकरं माझी, आम्ही टेन्शनमध्ये दुःखात आम्हाला काय करावं काय नाही काय कळत नव्हतं. वहिनीला सावरू सावरू का ह्यांना सावरू मला कळत नव्हतं. मी ज्योती सगळ्याला सावरत होतो. तसल्याच टायमिंगमध्ये ती येऊन शिना व्यक्ती अशी म्हणते की आम्हाला काय के दिलंय काय बघितलं. म्हणजे माणूस गेलेलंच दुःख नाही ह्यांना, ह्यांना फक्त पैसा पाहिजे. काय म्हणायचं तसल्या माणसांना सांगा तुम्हीच. जगात अशी पण माणसं आहेत ती, माणूस गेल्यानं त्यांना फरक पडत नाही, फक्त पैसा इस्टेट त्या माणसाची. लय म्हणजे लय त्या दिवशी काय मला बोलायचं होतं पण नाही मी बोलली, कारण की मला बोलता येत नव्हतं. म्हणून ती काय जी बोलते ती ती सगळं गपचूप ऐकून घेतलं.
वाईट वाटतंय का? वाईट वाटतंय त्या माणसानं थोडं का होईना त्यांच्यासाठी काय केलं असेल का नसेल? थोडं थोडं नाही हो, लय काय केलंय, लय म्हणजे लय काय काय केलंय आम्हाला माहीत आहे काय केलंय काय नाही. पण ती व्यक्ती म्हणते आम्हाला काय नाही दिलं, काय बोललं काय. ह्यांनी ते ऐकल्यावर ह्यांना तर लय वाईट वाटायला लागलं. ह्यांना सगळ्यांनी सांगितलं गप्प बसा म्हणून, काय बोलू नका. बघा जगात अशी सुद्धा माणसं आहेत ती. तुम्ही म्हणतात चला काही तर ताई द्या विषय सोडून शिना, पण असा विषय सोडून दिला की ती परत बोलायचं बोलायला बघते ती. त्यांना वाटतं ही गप बसते, ती काय करत नाही ते, असं वाटतंय त्यांना. पण त्या भ्रमात राहू नका, आता त्या भ्रमात राहू नका. मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. काय समजताय स्वतःला तुम्ही? हं? माणसाची किंमत एवढी एवढी सुद्धा किंमत नाही. ती निघून गेले माणूस आणि त्याच्याविषयी बोलताय तुम्ही, आणि अजून पण मागं बोलताय, अजून पण मागं. म्हणजे किती त्या माणसाला तुम्हाला बोलायचं आहे? जी माणूस ही दुनिया सोडून गेले त्याच्याविषयी तुम्ही अजून सुद्धा बोलताय की ती असाच होता, ती तसाच होता, ही चांगलाच नव्हता. त्याच्याविषयी तुम्ही का बोलला? का काय म्हणजे कारण काय बोलण्याचं? काय दिलं नाही तुम्हाला? काय दिलं नाही आजपर्यंत? जी माणूस स्वतः उपाशी राहून तुम्हाला त्यानं दिलं, घेतलं, बघितलं, स्वतःकडे बघितलं नाही, कधी तुम्हाला एक दुजापणा केला नाही, त्या माणसाबद्दल जर तुम्ही असं बोलत असाल तर काय करायचं आहे तुम्हाला? तुम्ही नसलेलाच बरं आहे आम्हाला, न नकोच आहे आम्हाला तुम्ही. बघितलं आम्ही, सुधर चाल, आज नाही सुधरलं उद्या सुधर चाल, पण तुमची सुधारायची लक्षणच नाही ती. आता म्हणते ती गेला तीच बरं झालं, त्यानं काय दिलंय आम्हाला, बरं झालं गेला ते. बघा त्यानं काय बोलण्याची पद्धत बघा त्यांची, त्यानं काय दिलंय आम्हाला, गेला तीच बरं झालं. ती काय चांगल्या मरणानं मेलाय का? शब्द तर बघा त्यांचं कसं आहे, तर त्याची चांगली आपदा व्हायला पाहिजे होती. अरे तुम्ही काय त्याची त्याची आपदा करताय? हां, तुम्ही काय करताय आपदा? बोलाय तरी जरा जीवाला वाटलं पाहिजे काय तर, आपण कुणाला बोलतोय, ती आपला कोण हाय, कुणासाठी आपल्या तोंडातनं शब्द निघते तर ह्याचा सुद्धा विचार केला पाहिजे. तीनदा एकच म्हणते त्यानं काय त्यानं काय दिलंय आम्हाला? आरुतुरीच्या भाषा करताय, तुमच्या लायक्या सुद्धा नाही त्या की तुम्ही आमचं हाय म्हणायचं सुद्धा. एवढं तुम्ही बाद वागलाय.
काय म्हणायचं असल्या माणसासनी? हां, काय काय म्हणायचं काय त्या माणसासनी? चांगल्या मरणानं मेला नाही म्हणते ती. काय बोलू सांगा तुम्ही बहिणीनं माझ्या. जर आपल्या सासऱ्याबद्दल ही अशी बोलत असतील तर त्या माणसासनी काय माझ्याकडं चांगला शब्द येतील का? हां, येतील चांगला शब्द? मामाला चक्कर आली म्हणून नाव झालं, दवाखान्यात नेलं आम्ही. ती दवाखान्यात नेलेलं त्यांना माहिती नाही असं नव्हतं, त्यांना माहीत होतं दवाखान्यात नेलंय. घरी चक्कर आली, घरनं महुदला दवाखान्यात नेलेलं ती सुद्धा त्यांना माहीत होतं. सलाईन लावून आणली, तोंडातनं शब्दसुद्धा निघाला नाही काय होतंय तुम्हाला म्हणून, दवाखान्यात गेलता का म्हणून शिना. नुसती त्याची इस्टेट पाहिजे होय तुम्हाला, आणि पैसे पाहिजे तर त्याच्या जीवाला बरं वाईट जरा काय त्याला वा त्रास झालेला तुम्ही त्याला विचारलं नाही का, त्यांना दोन शब्द बोलला नाही. सांगलीला नेलं, सांगलीला नेताना सगळी होती तेव्हा सुद्धा तोंडातनं शब्द आला नाही काय झालंय सांगलीला चाललाय, तेव्हा सुद्धा तुमच्या तोंडातनं शब्द आला नाही. सांगलीच ना फोन आला गेलंय म्हणून शिना ह्यांच्या आनंदात काय म्हणते ती गगनात आनंद मावना ह्यांना गेलंय म्हणल्यावर. म्हणजे तुमच्यात काय ती रोज जेवाय येत होतं का? येत होतं का जेवायला? का तुम्हाला पैसे अडका मागत होतं का? काय काय मागत होतं काय तुम्हाला ती? त्यांच्याबद्दल एवढं बाहेर वाईट बोलताय तुम्ही. आता चालूला सुद्धा ऐकायला आहे का ती माणूस? ह्या दुनियात तर आहे का ती माणूस? जी ह्या दुनियात नाही त्याला सुद्धा तुम्ही सुनकं सोडं नाही. तुमच्या लायकी काय लायकी ना मला बोलू सुद्धा वाटत नाही, इतकं बेकार शब्द आहे पण ते आता बोलू वाटत नाही तुम्हाला. ज्या माती दिवशी जर तुम्ही बोलत असता तर तुमचं तवाच कळून चुकलं की तुम्ही काय मापची माणसं आहे ती. कोण माती दिवशी बोलतं? कोण? अचानक असं घडलेलं आमच्या आम्ही आमच्या ह्याच्यात होतो, कसं झालं कसं नाही हां. आणि तसल्याच प्रसंगात ही अशी येऊन बोलते ती. आणि बोलणार मी त्याचा ती कोण आहे काय आहे त्या ज्याला मा म्हणजे मी बोलली त्यांना ती ओळखलंय आणि ओळखणार आणि ती माझा व्हिडिओ बघतोय म्हणून शिनाच मी बोलायला लागली. का तर मला ती सण होईना आता त्याचं ती बोललेलं. मामाविषयी काय सुद्धा बोलू नको, तुझी लायकी सुद्धा नाही बोलायची. आणि तुला तसं जर महाग बोलायचं असलं माझ्या पुढं येऊन बोल, तुझ्यात जर हिंमत असली ना माझ्या पुढे येऊन बोल मामाविषयी, मग तुला काय आहे काय नाही ते सांगते. ज्या माणसानं काय केलंय काय नाही तुझ्यासाठी पण केलंय, लय नाही थोडं नाही लय केलंय.